पूजेला सुरुवात झाली होती. मला जायला उशीर झाला होता, का तर अक्षय तृतीय होतं. तर त्या दिवशी तुम्हाला सर्वांना बऱ्यापैकी जणांना माहिती असेल की नैवेद्य वगैरे दाखवतात. मग माझ्या सासऱ्यांना मला नैवेद्य दाखवायचं होतं आणि एक जेव घालायचं होतं, तर त्यामुळं लेट झाला. मग तिथं गेल्यानंतर पूजा चालू होती, तर मी रांगोळी वगैरे काढली फुलांची आणि परत गृहप्रवेश विधी चालू होती.
करायचं आपलं फोटो साठी सगळं ही आठवणीत सगळं माझ्या हातामध्ये पाणी एवढं लांबून काढायचा फोटो इथे इकडे. आद्यपूर्वचरित्र गुरुजी स्थिर हो. आद्यपूर्वचरित्र एवं ग्राहकानं विशेषनिष्ठायां शुभणो संकल्पोक्त वास्तुशांती पूजनाककृतं वा गृहप्रवेशं च करिष्यामि. स्नानं समर्पयामि. द्वारदेव्यै नमः. पाकळ्या देत सकलोपे मनोजजुः प्रपद्ये सामप्राण उजवा श्रोत्रं प्रपद्ये वागोजः सहोजो मणिप्राणापानो जन्मे चित्रां चक्षुर्गो हृदयस्य मनसो वातिदृण्णम्. छान बनवले. हा.
पूजा चालू होती, मग बसून काय करणार, त्यामुळं तुम्ही बघत असताना मी मागं देवघर खूप छान मोठे, त्यामध्ये मी छान असे फुलांची रांगोळी काढत होते आणि सिद्धार्थ फोटो घेत होता सर्वांचे. हे बघा, मी असं छान असं केलं होतं. तर जायला उशीर झाला, पण जराच केलं सगळं. का तर श्रीला पण सांभाळाय. सोनालीपाशी श्री छान असं खेळत होती आणि त्या दोघीचं खूप छान जमलं होतं. मला पण वाटलं नव्हतं श्री एवढी बॉन्डिंग त्या दोघीची होईल, पण खूप छान चाललं होतं खेळणं त्यांचं.
वा,
गॅलरीतनं डोकवत वगैरे होती.
बरं आहे, तू तिच्यावरच आहे, तू सांभाळ तिला आता, तू घेऊन पण जा, तुला घेऊन जा.
ते बरोबर कोणाकडे राहते?
ही बघा दरवाजाला किती छान अशी रांगोळी म्हणजे सजावट केली होती आणि त्या कुंड्या ठेवल्या होत्या, त्या कडेने मी मस्त असे फुलं हे केले होते. इथं पण केलं होतं आणि तिथे पूजेच्या तिकडे पण केलं होतं. पूजा चालू, आरतीला सुद्धा.
आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक घराची पूजा झाल्यानंतर हाताचे छाप उमटवतात. तर तसंच कुठे आईचे आणि कुठे मम्मीच्या हाताचे छाप उमटवलेला चालू होतं.
नीट खा.
बस सगळ्या घरात द्यायच्या का रूम मध्ये?
दरवाजाच्या पाठीमागे चालेल ना? सिद्धार्थच्या, सिद्धार्थच्या. ओळखलं?
पूजा वगैरे झाल्यानंतर मी माझा आहेर दिला. दुपारचा बघा आमचा जेवणाचा बेत चालू होता सगळ्यांचा. हा आमचा रात्रीचा लुक होता. श्रावणी, मी आणि श्री. श्रीने मी तर खूप छान अशी सेम सेम मॅचिंग केली होती. तिचा ड्रेस आणि माझी साडी सेम कलरची होती. आणि श्रींना आम्ही बघा पाहुणे बघत होतो, कोण कोण आले कोण कोण नाही. आणि श्री लायटिंगसोबत खेळत होती, तर तिला म्हणलं मी हा आहे हा, तर ती सोडून देत होती. आणि हे म्हणत होते नाही श्री हा हा नाही आहे, मग मी त्यांना रागवत होते. तर मस्त असा लुक आमचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळचं जेवण करायला असं खूप असं डेकोरेशन वगैरे आणि खुर्च्या खाली ठेवल्या होत्या पाहुण्यांसाठी बसायला. कातरवरती खूप सारे पाहुणे होते आणि खाली आल्यानंतर वगैरे नाही का बसावं, जेवण वगैरे करण्यासाठी छान होतं.
दीदीला सांगा, आकू कसं करतो, बुबू कसं करतो, कसं आहे, छान आहे.
9, 10, 100, 100 असतील.
व्हिडिओ काढा.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pinky, happy birthday to you.
1 वाजली तर म्हणजे माझा बर्थडे साजरा केला सगळ्यांनी. खूप उशीर झाला पाहुणे वगैरे जायला. आणि ही श्री बघा, आत्ता पण हिची मस्ती चालूच आहे. अजून 1 वाजला तरी झोपाना. आणि इथं इकडं तर काय श्रीच्या आई सुकून गेलेली, <laughs> झोप लागली. आणि हे अजून झोपलं नाही तर वाटतं का जीवाला थोडं काय?
काय करणार, मोबाईल पाहिजे आम्ही येडे झालेले.
1 वाजली. हा, येडे झालेले. पूजा वगैरे छान झाली, बर्थडे सेलिब्रेशन पण झालं. आणि आईने मला हे गिफ्ट दिले. म्हणजे नाही का, मी इथेच होते आज, मग आई म्हणली तुला काहीतरी घे ह्या पैशांनी. मग आईला thank you. आणि तुम्हाला पूजा वगैरे घर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye, good night.